नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, काही दिवसातच आता इलेक्शन होणार आहे आणि मतदान यादीमध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं, कसं पाहायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमचं नाव चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून तुम्हाला voterhelpline हे ॲप तुम्हाला इथे इन्स्टॉल करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. हे बघा, या प्रकारे ॲप आहे voterhelpline. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो ओपन करायचं आहे आणि हे ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल, इथे तुम्ही पाहू शकता. आता इथे जर तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला इथे अकाउंट अगोदर बनवावं लागणार आहे आणि तुमचं जर इथे अकाउंट असेल तर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, तुमचं जर इथे अकाउंट नसेल तर तुम्हाला खाली इथे बघा न्यू युजर एक ऑप्शन दिसेल, इथे क्लिक करून तुम्हाला तुमचं अकाउंट बनवून घ्यायचं आहे. अकाउंट बनवण्यासाठी इथे बघा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी वर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेंड ओ टी पी वर क्लिक कराल, इथे तुम्हाला इथे बघा तुम्हाला इथे थोडी डिटेल्स भरावी लागणार आहे. तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि इथे पासवर्ड क्रिएट करून जो काही ओ टी पी आहे तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा अकाउंट इथे तयार झालेला आहे आणि अकाउंट झाल्यानंतर तुम्हाला इथे बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही इथे दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून खाली तुमचा जो काही पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो इथे बघा सेंड ओ टी पी वर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी वर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर इथे बघा अशा प्रकारे इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर इथे तुम्हाला खाली log in log log in now इथे क्लिक करायचं आहे. लॉग इन now वर क्लिक केल्यानंतर इथे बघा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे एक ऑप्शन दिसेल बघा, search your name in electoral roll. तुम्हाला इथे वरती सर्च जे काही आयकॉन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला चार ऑप्शन दिसून येतील मित्रांनो. पहिला आहे सर्च बाय मोबाईल, दुसरा ऑप्शन आहे search by Q R code, तिसरा ऑप्शन आहे सर्च बाय डिटेल्स आणि चौथा ऑप्शन आहे सर्च बाय इपिक नंबर.
म्हणजे मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव इथे मोबाईल नंबर टाकून सुद्धा चेक करू शकता. दोन नंबरचं जे काही ऑप्शन आहे ते तुम्ही तुमच्या वोटर कार्डवर म्हणजेच मतदान कार्डवर जो काही क्यू आर कोड आहे तो क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही इथे तुमचं नाव चेक करू शकता. व तिसरं ऑप्शन जे काही आहे याने आपण इथे आपलं नाव सर्च करूया, बघूया. तर इथे बघा, सर्च बाय डिटेल्स वर इथे क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला आपलं जे काही नाव आहे फर्स्ट नेम आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. चला तर मी इथे इथे माझं नाव टाकत आहे. फर्स्ट नेम टाकल्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला आपलं लास्ट नेम म्हणजेच आडनाव टाकायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर रिलेटिव्ह फर्स्ट नेम म्हणजे जे काही आपण इथे वडिलांचं नाव, रिलेटिव्ह नाव तुम्ही जे काही दिलं होतं ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. चला तर मी इथे टाकून घेतो. परत मित्रांनो रिलेटिव्ह लास्ट नेम आपल्याला इथे टाकायचं आहे, आडनाव टाकून घ्यायचं आहे आणि खाली आपलं जे काही वय आहे ते वय आपल्याला इथे टाकायचं आहे एज मध्ये. मित्रांनो इथे खाली मेल फिमेल आपल्याला इथे सिलेक्ट करून खाली आपल्याला आपलं जे काही राज्य आहे ते सिलेक्ट करून खाली डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट म्हणजेच आपला जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो सिलेक्ट असेंब्ली म्हणजे जे काही आपली विधानसभा आहे ती विधानसभा आपल्याला इथे निवडायची आहे, ती आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. चला तर मी इथे आपली जी काही माझी जी काही विधानसभा आहे ती सिलेक्ट करतो आणि सर्च बटनावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सर्च कराल इथे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे जर तुमची इथे डिटेल्स आली तर तुम्हाला घाबरायचं काम नाहीये, तुमचं इथे मतदान यादीमध्ये नाव आहे. मित्रांनो अशा प्रकारे इथे डिटेल्स येऊन जाईल. वरती तुमचा मतदान कार्ड नंबर म्हणजेच इपिक नंबर, इथे तुमचं नाव, इथे तुमचा जो काही जिल्हा, खाली इथे तुमचा सिरियल नंबर आणि पोलिंग स्टेशन सर्वात शेवटी मित्रांनो अशा प्रकारे डिटेल्स येऊन जाईल. अशा प्रकारे मित्रांनो दोन मिनिटांमध्ये मतदार यादीमध्ये नाव तुमचं आहे की नाही तुम्ही चेक करू शकता, इथे सर्च करू शकता. चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.